तुमच्या गाया पण असं शेवाळलेलं पाणी पित आहेत का? जर पित असेल तर अशा गायांना ना शेवाळलेलं पाणी पाजू नका, ते गायांसाठी घातक असू शकतं. त्याच्यावर काय उपाय करायचा ते मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिलं तुमचं पाण्याचा हा रिकामा करायचा आणि त्याला चांगलं पुसून घ्यायचं. आता आपल्याला घ्यायचं आहे चुना. चुना हा आहे ना पावडर फॉर्ममध्ये मिळतो. आपल्याला पाच किलोचं पॅकेट ऐंशी रुपयालाच मिळून गेलं, तुम्हालाही दुकानामध्ये मिळून जाईल. आता एका घमेल्यामध्ये ना आपण तो पावडर फॉर्ममधला चुना काढून घेणार आहे आणि त्या पावडर फॉर्ममधल्या चुन्यामध्ये आता आपण पाणी ओतून घेणार आहे, कारण आपल्याला त्याचं द्रावण तयार करायचं आहे, त्याची पेस्ट आपल्याला लावायची आहे. त्यासाठी आपण त्यामध्ये पाणी ओतले आणि ब्रशने ते पूर्ण मिक्स करून घेणार आहे, जोपर्यंत त्यामधले सगळे गिठोळ्या फुटत नाही. जो हे बघा, आपण अशा फॉर्ममध्ये करणार आहे की जे लावायला सोपं जाईल. आता तो चुना सगळा आपल्याला पूर्ण आपल्या हळाला तो ब्रशच्या साह्याने लावायचा आहे. तर तो मी तुम्हाला दिसत असेल की मी थोडं फास्ट फॉर्ममध्ये दाखवतोय की ब्रशच्या साह्याने मी कसं तो चुना पूर्ण आपल्या हळाला लावतोय. पहिला हात झाला की लगेच दुसरा हात मारून घेतला आहे मी, आणि थोडं आभाळ जास्त असल्यामुळे ते लवकर सुकलं नाही, तर तसं सुकायला थोडा वेळ ठेवायला लागलं आणि थोडंसं ओलसरच होतं. तर अशा प्रकारे आपला सगळा चुना हळाला मारून झालेला आहे. आणि अशाच हळाला हे केल्यानंतर मग आपण त्यामध्ये आता पाणी सोडणार आहे आणि पाणी पूर्णपणे भरून झालेलं आहे आता हळामध्ये. आणि आता आपल्या जनावरांना असं आहे ना शुद्ध पाणी आपण जनावरांना पाजणार आहे. असं हळाला चुना मारल्यामुळं पाणी स्वच्छ राहतं, शेवाळ लागत नाही आणि पाणी थंडगार राहतं आणि चुन्यामध्ये कॅल्शियम असल्यामुळं जनावरांच्या शरीरातलं कॅल्शियम पण भरून निघतं.